दापोलीतल्या सभेत रामदास कदम यांनी एकनाथ शिंदेंना हे आवाहन केलंय. उद्धव ठाकरे शहांना भेटले असते तर मुख्यमंत्री कधीच झाले असते, असंही त्यांनी म्हटलंय.
आता परवाशी इथं एक उद्धव ठाकरेचं पिल्लू येऊन गेलं, पिल्लू पेगनी काय म्हणतात त्याला, पेगमीन, आणि ते इथं आव्हान देऊन गेलंय, मी गुंडागिरी संपून टाकणार आहे, पण गुंड असतील त्यांना बर्फाच्या लादीवर झोपणार आहे. अरे गधड्या, मी आज एकनाथ शिंदे साहेबांना सांगतोय, पुन्हा आपली सत्ता येणार आणि सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला काम करत आहे शिंदे साहेब, कारण मी मंत्रिमंडळामध्ये नसेन. दिशा सालियनचं प्रकरण बाहेर काढा आणि त्याच्यामध्ये हा दोषी आढळला ना हे पिल्लू, तर याला बर्फाच्या लादीवर झोपून नको त्या जागेवर ह्याला फटके द्या, हे पहिल्यांदा तुम्हाला मी सांगतोय. आईला आपली अवकात काय, आपण किती बोलतोय, आपण कोण आहोत? उद्धव ठाकरेला devendra fadnavis साहेबांनी दहा फोन केले, उद्धवजी मला भेटायचं आहे, उद्धवजी मला मातोश्रीमध्ये यायचं आहे, नाही म्हणून सांगितलं, नाही म्हणून सांगितलं का? त्याला काँग्रेससोबत जाऊन त्याला मुख्यमंत्री व्हायचं होतं. काँग्रेससोबत स्वतः गेले असते दिल्लीमध्ये, शाह साहेबांना भेटले असते, मोदी साहेबांना भेटले असते. अरे उद्धव, तुला मोदी साहेबांनी मुख्यमंत्री केला असता. त्या आतमध्ये दिवाळीमध्ये काय झालं मला माहित नाही, तू किती खोटं बोलतोस, किती खोटं बोलतोस, मला त्याशी देणं घेणं नाही. माझ्या बेरोजगारांसाठी कोट्यावधी रुपयाचा निधी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांकडनं घेऊन येतात eknath shinde, आणि तू काय करतोयस? तू तीन तीन दिवस जाऊन सोनिया गांधीचे पाय नाही, पुढं बोलत नाही.